कधी कधी आपण जेवणासाठी पंचपक्वान्न बनवले तरी ताटामध्ये त्याची खरी शोभा वाढते ती या चटण्यांमुळेच. तर आज आपण खास लसूण आणि सुक्या खोबऱ्याची झणझणीत अशी लसूण चटणी बनवणार आहोत. तर अगदी कमी वेळेत म्हणजे 5 मिनिटाच्या आतच तयार होणारी आणि 7 ते 8 दिवसाच्या पुढे जास्त दिवस टिकणारी ही सुक्या खोबऱ्याची झणझणीत अशी लसूण खोबऱ्याची चटणी आज आपण बघूयात. पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की अगदी कमी वेळेत तयार होणारी ही चटणी आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी तुम्हाला चटणी बनवता बनवता साहित्यांचं प्रमाण सुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा गॅस चालू करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण यामध्ये 2 चमचे तेल घालायचं पॅनमध्ये. आणि तेल तापलं की यामध्ये बघा आपण साधारणपणे 25 ते 30 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि याला व्यवस्थित आपण मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचे. तर या मी टेचून घातल्यात. टेचून घातल्यामुळे काय होतं, त्या व्यवस्थित क्रिस्पी होतात आणि त्याची चव जी आहे ती चटणीमध्ये उतरते. तर बघा, अशा पद्धतीने जरासा पिवळसर रंग येईपर्यंत याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता पिवळसर रंग आल्यानंतर यामध्ये आपण साधारणपणे 2 टेबलस्पून मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. साधारणपणे 1 ते 2 मिनिटं याला परतून घ्यायचे. तर बघा, शेंगदाणे व्यवस्थित तळलेले आहेत आणि आता यामध्ये आपण खोबरं घालायचंय. इथे बघा मी एक छोटी वाटी खोबरं घातलेलं आहे. साधारणपणे एक एकदम छोटी वाटी आहे ते खोबरं घातलंय. साधारणपणे 2 टेबलस्पून इथे सुकं खोबरं आहे आणि याचे मी उभे काप करून घेतलेत आणि याला सुद्धा आपण तेलामध्ये परतून घ्यायचे व्यवस्थित. यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून जिरा घालायचे आणि 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि याला पटापट हलवून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर गॅस बंद केलेला आहे, कारण की तीळ लगेच उडून जातात त्यामुळे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूयात थोडंसं त्याला नॉर्मल कंडिशनला येण्यासाठी. तर बघा, 4 ते 5 मिनिटांनी हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात भरायचे आणि आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचसोबत चिमूटभर हिंग घालायचे आणि याला आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहोत. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलेलं आहे. असं ओबडधोबडच घ्यायचं म्हणजे ते खाताना खूप छान लागतं. तर बघा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित बारीक झालेलं आहे, ओबडधोबड असं.
अगदी 5 ते 6 मिनिटाच्या आतच इथे आपली लसूण आणि सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही चटणी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला जर आपल्या सर्वच रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी आवडलीस जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात अशाच झणझणीत रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.